राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील महत्त्वपूर्ण असणाऱ्या ठळक बातम्या जाणून घेऊ फक्त दोन मिनिटांमध्ये. फक्त व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून ही बातमी ऐकत आहात तेही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हळदीच्या दरामध्ये तेजी, साठवणूकदारांची चांदी, शेतकरी वंचित. सोयाबीन दर स्थिर, सोयाबीन उत्पादक शेतकरी चिंतेत. पांढरे सोने पडले काळे, उत्पन्न घटले, भावही घटला, कापूस उत्पादक मोठ्या आर्थिक चिंतेत. ढगाळ वातावरणाचा तूर पिकाला फटका, हरभरा ज्वारी मात्र जोमात. ढगाळ वातावरणाने वाढली शेतकऱ्यांची चिंता, गहू हरभरा पिकांवर रोगाचा प्रादुर्भाव मोठा. बाजारामध्ये मेथीचे ढीग, कोथिंबीरही झाली स्वस्त. बाजारामध्ये भाजीपाल्याची आवक आल्यामुळे भाव मंदावले. पोषक स्थिती, उन्हाळी भुईमुगाच्या क्षेत्रात होणार वाढ. थंडीमुळे आंब्याचा मोहर फुलला, काजूही बहरले.